नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. आज सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. एकीकडे थंडीची चाहूल असताना दुसरीकडे भारतीय हवामान विभागाने अनेक राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार केरळ आणि माहेमध्ये सोळा डिसेंबर ते अठरा डिसेंबर रोजी तर लक्षद्वीपमध्ये सतरा आणि अठरा डिसेंबर दरम्यान हलक्या ते मध्यम पाऊस पडू शकतो. तर काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. सध्या केरळमध्ये ढगाळ वातावरण झाले असून येत्या अठ्ठेचाळीस तासात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. याशिवाय जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट, मुझफ्फराबादमध्ये हलका पाऊस आणि हिमवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर पूर्व आसाम, अरुणाचल प्रदेश, लक्षद्वीप आणि केरळमध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता असून दुसरीकडे दिल्लीत तापमानाचा पारा घसरल्याने पंजाब आणि हरियाणामध्ये दाट धुके पडण्याचा अंदाज आहे. तर उत्तर प्रदेश आणि त्रिपुराच्या काही भागात धुक्यांचा प्रभाव जाणवणार असल्याचा हवामान विभागाने सांगितले. तर हवामान खात्याने केरळच्या काही भागात जोरदार गारपिटीचा अंदाज वर्तवल्याने याचा परिणाम महाराष्ट्रातही होण्याची शक्यता आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर उर्वरित भागात ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी हुडहुडी वाढण्याची शक्यता आहे.